मित्रांनो नमस्कार. आज तुमच्यासमोर एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे मी आणि ती बातमी अशी आहे की सी एम ई जी पीची मर्यादा वाढली. मॅन्युफॅक्चरिंगसाठी एक कोटी आणि सर्व्हिस सेक्टरसाठी पन्नास लाखाची मर्यादा झाली. मित्रांनो, खूप साऱ्या अटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगसाठी एक कोटीची मर्यादा आणि सर्व्हिस सेक्टरसाठी पन्नास लाखाची मर्यादा करण्यात आली. आणि याचबरोबर जी अट होती बेसिकली, म्हणजे आज मी सकाळीच व्हिडिओ अपलोड केलेला होता, जी अट होती बेसिकली त्या अटीमध्ये बदल करण्यात आला, म्हणजे लिमिटमध्ये बदल करण्यात आला असून साठ टक्के कॅपिटल एक्सपेंडिचर आणि चाळीस टक्के वर्किंग कॅपिटलसाठी अशा प्रकारचा हा एक बदल करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये मित्रांनो विशेष म्हणजे हॅचिंग युनिट, त्याचबरोबर कुक्कुटपालन, त्याचबरोबर मधुमक्षिका पालन, मत्स्यपालन, रेशीम उद्योग, हॉटेल, धाबा, होमस्टे, क्लाउड किचन अशा आणि प्रवासी वाहतुकीकरता बोट व्यवसाय अशा बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीची जोड देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा सकारात्मक बदल आहे. इव्हन शैक्षणिक पात्रतेमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे दहा लाखावरील उत्पादन प्रकल्पाकरिता आणि पाच लाखावरील सेवा व कृषीपूरक व्यवसायासाठी आता फक्त आठवी पास असणं आवश्यक आहे. मित्रांनो, वयोमर्यादेचं जे बंधन होतं पंचेचाळीस आणि पन्नासचं ते काढून टाकण्यात आलेलं आहे. कमीत कमी अठरा वर्ष असणं आवश्यक आहे, हेच बंधन त्यामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि याचबरोबर मित्रांनो यामध्ये जो बदल करण्यात आलेला आहे, मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे सेवा उद्योगासाठी प्रकल्प खर्चाच्या साठ टक्के आणि उत्पादन उद्योगासाठी चाळीस टक्केपर्यंत खेळत्या भांडवलाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशी मेजर बदल आणि याचा जो जी आर निघेल, जी आर आल्यानंतर विस्तृत जी आरची माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येईन नेमकं काय आहे. पण आत्ता आज तुमच्यासमोर आजच्या तारखेत मी एवढंच तुमच्या तुम्हाला खो खुशखबर देऊ इच्छितो, ते म्हणजे एक कोटीची मर्यादा झाली सी एम ई जी पीची, वयाची अट निघून गेली, सबसिडी जशी आहे तशीच राहिली, त्यात काही फरक नाही. आणि त्याचबरोबर सेवा उद्योगाची मर्यादा पन्नास लाखाची झाली. ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि वाट बघा विस्तृत जी आरचा पॉईंट टू पॉईंट इन्फॉर्मेशन देणारा माझा पुढचा व्हिडिओ. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू द्या. धन्यवाद मित्रांनो.